मोहननगर म्हैसाळ येथे संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधानाची मूल्ये, समता आणि न्यायाची भावना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण आजकाल संविधानाची चुकीच्या पद्धतीने वापर होत असून त्यांचा योग्य अर्थ समाजापर्यंत पोहोचणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्रीकृष्ण मोहिते सर यांनी केले. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना मिरज तालुका यांच्या वतीने 26 नोव्हेंबर 2025 रोजी संत गजानन महाराज माध्यमिक विद्यालय, मोहननगर, म्हैसाळ येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन तालुका अध्यक्ष माननीय वसंतांना खांडेकर, तालुका सचिव माननीय सागर आठवले, तालुका उपाध्यक्ष माननीय गौस मुजावर तसेच सांगली मिरज कुपवाड शहर सचिव माननीय कुमार भंडारी यांनी संयुक्तपणे केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय माने मॅडम यांनी मनोगत व्यक्त करत कार्यक्रमाची प्रस्ताविक केली. प्रमुख अतिथी माननीय श्रीकृष्ण मोहिते सर यांनी भारतीय संविधानातील मूलभूत हक्क, नागरिकांची कर्तव्य व मानवाधिकारांचे महत्त्व यावर विद्यार्थ्यांना अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. माहिती अधिकारी, व्याख्याते व ज्येष्ठ पत्रकार माननीय शाहीन शेख सर यांनी संविधानाची रचना, त्यामागील तत्त्वे आणि विद्यार्थ्यांनी जाणून घेणे आवश्यक असलेल्या बाबींवर सोप्या भाषेमध्ये प्रबोधन केले. कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे जिलेबी वाटप करण्यात आली. शेवटी माननीय वसंत अण्णा खांडेकर यांनी सर्व मान्यवर व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी उपस्थित मान्यवर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हाध्यक्ष माननीय अनवर इनामदार, माननीय गौस नदाफ, जिल्हा प्रेस सेक्रेटरी, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय माने मॅडम, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.